जळगाव जिल्ह्यातील वारंवार येणाऱ्या नैसर्गिक आपत्तींमुळे खरीप तसेच रब्बी उत्पादक शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात अवकाळी पावसामुळे नुकसान झालं, म्हणून जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे कर्जमाफी करा असे शेतकऱ्यांचे कैवारी भगवान महाजन यांनी आज नाराजी व्यक्त केली. कारण जळगाव जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्यामध्ये केळी, बाजरी, ज्वारी, मका, सोयाबीन अशा अनेक समस्या शेतकऱ्यांना येऊन पोचल्यामुळे आणि मजुरांना काम न मिळाल्यामुळे आणि वयस्कर शेतकऱ्यांचीही तक्रार ऐकून भगवान महाजन यांनी नाराजी व्यक्त केली. हे काम स्थानिक आमदार, पालकमंत्री यांनी विरोध दर्शवायला पाहिजे. तो एक समाजसेवक भगवान महाजन आज विरोध दर्शवत असताना अनेक शेतकऱ्यांनी त्यांचं अभिनंदन केलं. तसेच शेतकऱ्यांच्या पिकाचं जवळपास पूर्णतः नुकसान झालेलं असून शेतकऱ्यांच्या हाताला काहीच लागणार नाही नसल्यामुळे जिल्ह्यात सरसकट कर्जमाफी करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा अशी मागणी देखील भगवान महाजन हे करीत आहेत. आज त्यांना क्राईम वार्तांना प्रश्न विचारला असताना यावेळेस तरी उघडा डोळे बघा नीट, कारण एरंडोल तालुका, पारोळा तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचे, कामगारांचे मोठे नुकसान झालं आहे. ते भरून काढण्यासाठी शासनाने भरीव मदत करावी. तसेच काही शेतकऱ्यांचे अडचणी अद्याप दूर झाला नाही, कारण मीटिंग झाली नसल्यामुळे शेतकरी दाद मागणार कुणाकडे, म्हणून नाराज शेतकऱ्यांनी भगवान महाजन यांची भेट घेऊन आपली व्यथा मांडली आणि त्यावर काहीतरी तोडगा काढावं यासाठी माझं नेहमी आश्वासन दिलेलं आहे की जे काम कोणी करणार नाही ते मी करून दाखवेल, म्हणून आपण चिंता करू नये असे प्रतिपादन महाजन यांनी क्राईम वार्ताशी बोलताना केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.